हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता सकाळ 7 वाजलेलं आहे आणि आज आहे बुधवार आणि इकडं आमचं चाललेलं आहे काम. आता आंघोळ झालं, चहा पिऊन आणि हे पण तिकडं बघा काम करायला लागल्यात. 2 दिवस झालं त्यांचं तब्येत बरं नव्हतं म्हणून मी व्हिडिओ काय टाकलेलं नाही आहे. 2 दिवस झाला आम्ही दवाखान्याला त्यांना जाऊन आलो. त्यांना आता बरं वाटतंय, त्यांनीच पण कामाला सुरू केलेलं आहे. शेळ्यांसाठी हे तुरीचं झाड आहे ते काढायला लागल्यात आणि बाबा पण गेल्या तिकडं. आता मी पण चाललेलो आहे. बघा चाललंय काम त्यांचं पण आणि तिकडं आहेत बाबा. इकडं आमच्या लक्ष्मीचं काम चाललेलं आहे. भांडी सगळं गोळा करायला लागल्या आणि मी पर्यंत भांडी सगळं काम आवरत्या ती. मी आल्यावर स्वयंपाक नंतर नाश्ता आहे तर काय तर करायचं, मग काम झालं. पोरगी आल्यापासून मला पण जरा म्हणजे कामाचा लोड नाही आहे, घरातलं काम सगळं आवरते. आणि आता 2 दिवस जरा भाकरी पण तीच करायला लागल्या स्वयंपाकमधलं, मी पण करतो म्हणून. चला आता मी जातो रानात. चला आता मी पण चाललेलो आहे रानात आणि इकडं बघा त्यांचं काम चाललेलं आहे. आणि इकडं बाबा पण ते काय करायला लागले आहेत बघा. त्यांनी उसाला पाणी मध्ये कसं व्यवस्थित लागना म्हणून ते साखळी सरी करायला लागल्यात. हे बघा असं म्हणजे पाणी व्यवस्थित जात आहे म्हणून असं करायला लागल्यात. त्यांना होईना खरं, थोडं थोडं रोज थोडं थोडं करायला लागल्यात. आणि इकडं बघा आम्ही आलो रानातनं आणि आईपर्यंत पोरगीनं मस्त कांदा पोहे बनवलेला आहे पोहे. आणि नाश्ता करायला या तुम्ही पण. आम्ही सगळे इकडे नाश्ता करायला लागलो. आल्याबरोबर प्लेटमध्ये पाणी आणि पोहे दिले पोरगीनं. बघा मस्त पोहे पहिल्यांदाच बनवलेला आहे. इकडं स्वयंपाकमध्ये बघा ह्यांनी त्यांच्यासाठी आंबील केलेलं आहे, कारण त्यांना जेवण काय जाईना झाले, त्यामुळं त्यांना 2 दिवस आला आंबीलच प्यायला लागलं. आणि इकडं भाजी काय करायचं आहे, मी मटकी भिजत ठेवलेलो आणि काल सकाळी ठेवलं होतं, संध्याकाळी ते बांधून ठेवलं इकडं कापडामध्ये. बघा मस्त मटकी आलेला आहे, मोड पण आलेला आहे त्याला. चला आता इकडं स्वयंपाक करूया. तेव्हा मटकीची उसळ करणार आहे. आणि पोरगी इकडं बघा कांदा टोमॅटो चिरून द्यायला लागले आणि मटकी इकडं व्यवस्थित भाजून घेतो. कांदा टोमॅटो घालून आणि चटणी मीठ टाकून मस्त उसळ बनवतो आता. इकडं कढईमध्ये तेल गरम झालं होतं, तेलामध्ये कांदा टोमॅटो टाकलेला आहे. आणि आज आहे मंगळवार आणि मला लक्षात नव्हतं सकाळी मी बुधवार म्हटलं, आज आहे मंगळवार. आणि चला आता इकडं मस्त उसळ पण तयार झालेलं आहे, म्हणजे अजून शिजायला पाहिजे, पाणी हटायला पाहिजे.
इकडं मटकीची उसळ बनवलेलं आहे. मस्त घरी बनवलेलं होतं. काल भिजत ठेवलेलो सकाळी आणि संध्याकाळी एका फडकामध्ये बांधून ठेवलं. छान असं मोड आलेलं आहे. इकडं मटकीची उसळ झालेलं आहे. थोडंसं पाणी आहे, जरा आटोले. मग इकडं भाकरी करतो चार. बाकीचं काम सगळं पोरगीनं आवरले, धुणं भांडी. आणि लाईट आलेला आहे, 10 वाजता लाईट आलेला आहे. आणि बाबा पाणी सोडलेलं आहे. उन्हाळ्यात कसं आठवड्यातनं 2 वेळा पाणी सोडायलाच पाहिजे. मग ऊस जास्त आहे ह्या आठवड्यात, तिकडं 4 दिवस इकडं 4 दिवस तिकडं, सारखं सुरूच आहे पाणी सोडायचं. आता इकडं मी 4 भाकरी करतो. चला, घाम केवढं आलं आहे, कारण लय गरम व्हायला लागलं आहे. 4-5 भाकरी करायचं होतं तर बघा झालेलं आहे. शेवट भाकरी आहे, मस्त भाकरी झालेलं आहे. एका हातात मोबाईल धरलेला आहे, एका हातानं भाकरी टाकलं. चला चला, एवढं भाकरी बनवलेलं आहे आणि त्यावर झाकून ठेवतो. जरा बाहेर बसतो जरा वाऱ्याला. खूप गरम व्हायला, पत्रा आहे त्यामुळं लय गरम होतंय. चला आता वाजले 11:30 वाजलेलं आहे. कोथिंबीर पण काढायचं आहे आता. कोथिंबीर काढून बाजारला विकायला न्यायचं आहे. आता तो जास्त काही आलेलं नाही, आता ते उन्हामुळं सगळं गेलेलं आहे. थोडं आले तेवढं काढून आज बाजार आहे, जायचं आहे. चला कोथिंबीर काढतो. ऊन बघा कसं आहे, 11:30 वाजलेलं आहे, तरीही काढायलाच पाहिजे. कोथिंबीर आलेलं आहे असं, आणि आज ते बाजारला न्यायचं आहे काढून. कोथिंबीर इकडं काढायला लागलो आहे मी. आणि एकदम म्हणजे पेंडी नाही बांधत येतं घरात नाही, म्हणजे घरात नेतो. मग सगळं काढून तिकडं सावलीला बसून पेंडी बांधायला पाहिजे म्हणून बुट्टीत काढून घ्यायला लागले व्यवस्थित रचून. इथंच पेंडी बांधायचं म्हणजे लई ऊन झालेलं आहे, त्यामुळं नाही मी बुट्टीत भरून घेतो. मग नंतर मी आणि त्यांनी
केवढं काढून झालेलं आहे, एवढं झालेलं आहे. अजून काढा लागलो आम्ही. तिकडे पोरगी पण काढा लागल्या.
मस्त हिरवगार कोथिंबीर काढलेलं आहे एवढं.
चला बुट्टी भरलेलं आहे आणि हे सावलीला ठेवून येतो. अजून थोडं काढायचं आहे.
इकडं कोथिंबीर काढायचं झालेलं आहे आणि बघा पेंडी बांधायला लागलो आहे आम्ही. ह्याने इकडं असं डीक करून द्यायला लागल्यात 10 रुपयाचे एवढं म्हणून एक पेंडी. त्यांना कसं त्यातच झालेलं आहे त्यांचं. आता किती वर्ष झालं त्यांनी भाजी विकतात, म्हणून त्यांनी पेंडी एवढंच बांधूया 10 रुपयाचं म्हणून एवढं करून द्यायला लागल्या त्यांनी. आणि मी पेंडी बांधायला लागलो आहे. आणि इकडं बघा त्यांनी असं ढीक करून द्यायला लागल्यात. आणि इकडं लक्ष्मी आणि मी बांधायला लागलो. एवढं झालेलं आहे, अजून थोडं आहे. हे झाल्यानंतर ते सगळं भिजवायला पाहिजे. चला इकडं पेंडी बांधून झालेलं आहे आणि इकडं कॅरेट घेऊन चाललेलं आहे. तर पाणी पण सुरू आहे. आणि इकडं पाण्यात त्यांनी म्हटले तिथंच भिजवून ठेवूया म्हणून कॅरेट सगळं भिजवलं. आणि इकडे एक मस्त एक पोतं घेतलेलं आहे, ते पण भिजवून त्यामध्ये घालायला लागलं. ऊन आहे त्यामुळं व्यवस्थित म्हणजे पालेभाजी व्यवस्थित ठेवायला पाहिजे. त्यांना कसं ते माहीत आहे कसं भिजवायचं आणि कसं ठेवायचं सगळं, म्हणून तिने ते 5-5 पेंडी करून ठेवायला लागल्यात कॅरेटमध्ये. हाय असंच कॅरेट उचलून न्यायचं नंतर बाजारात जाताना. आता इकडे भिजवून झालेलं आहे.
बस बस पाणी.
बघा त्याने पाणी कसं टाकायला लागलं. ते पाणी जास्त मारलं तर जरा आणि अजून जरा फुलतंय, कारण ऊन जास्त आहे त्यामुळे पाणी मारावं लागतं. आता पाणी आणि नितळून ठेवलेलं आहे.
आता वाजले 2 वाजलेलं आहे आणि इकडं आम्ही जेवायला बसायला लागलो. या जेवायला तुम्ही पण. चला मस्त मटकीची उसळ भाकरी जेवायचं आहे. चला.
इकडे बघा बाबा चालल्यात बाजारात, कारण दुपारी जेवून जरा थोडा वेळ बसलेत. म्हणजे आता वाजले 3:30 वाजलेलं आहे आणि लवकर चाललेलं आहे. पावसाचं वातावरण पण आहे, लवकर जाऊन येतो म्हणून घेऊन चाललेलं आहे कोथिंबीर विकायला. संध्याकाळचं 6 वाजलेलं आहे आणि आता इकडं 4 वाजता चहा तेन पिऊन इथलं गवत लय उठलं होतं. हे फुलांचं झाडं तेन आहे बघा, ते सगळं स्वच्छ केलं. 4 वाजता चहा पिऊन 5-5:30 वाजेपर्यंत ते सगळं स्वच्छ केलं. आणि लयच गवत उठलेलं होतं ते सगळं काढून उद्या पाणी सोडायचं आहे म्हणून.
आणि शेळ्यासनी इकडं चारा पण टाकलं, दिवा पण लावलेला आहे संध्याकाळचं. आणि बाबा आलेला आहेत. आणि हे मंगळवार आहे आज. मी चुकून बुधवार म्हटलं, मला नंतर हे लक्षात आलं, मंगळवारचं ब्लॉग आहे. बघा, कोथिंबीर विकून काय काय आणलेलं आहे. भजी आणलेलं आहे, टोस्ट पोरगीला खायला चहासोबत, आम्हाला म्हणून सगळ्यांना भजी.
मस्त भजी खाऊया चला.
चुरमुरं.
आता वाजले 7, स्वयंपाक सगळं आवरलंय आणि मस्त आम्ही इकडं वाऱ्याला बसून भजी खाणार आहे.
मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.